दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या कालिका मंदिरापाठीमागे असलेल्या सहवासनगरमध्ये एका 20 वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. कौतुकास्पद बाब म्हणजे पोलिसांनी अवघ्या 12 तासात या प्रकरणातील 5 आरोपींना बेड्या ठोकल्या असून इतर 5 आरोपींचा शोध सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी प्रवीण भालेराव यांचे काही वर्षापूर्वी एका हळदीच्या कार्यक्रमामध्ये काही जणांशी वाद झाले होते. मयत पियुष जाधव व प्रवीण भालेराव हे नेहमी सोबतच असायचे. याचाच बदला म्हणून काही टवाळखोरांनी धारदार शस्त्र वापरून पियुष जाधव याला जीवे ठार मारले. या प्रकरणी पुढील तपासासाठी अटक केलेल्या सर्व आरोपींना मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून गुन्हा घडल्यापासून तब्बल 12 तासांच्या आत हल्लेखोरांचा शोध लावल्याने पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.